तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर माझ्या चालले चपात्या बनवायच्या आणि आधू सकाळी सात वाजता सुटले. मध्ये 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 आहे इथं खाली, हे बघा आधू आधू. आणि जे उठायला पाहिजे ते उठत नाही लवकर. तर वाजले साडेआठ. तर परीला वगैरे उठवायचं. आणि खूप थंडी आहे, त्याच्यामुळे आधूच्या कानात थोडा त्रास होतोय थंडीमुळे. आणि काल सारखं पप्पांना आईस्क्रीम पाहिजे आईस्क्रीम पाहिजे म्हणून आईस्क्रीम आणायला लावले आणि आईस्क्रीम खाल्ले तर कान तिचा चावतोय सर्दीने. तू ज्ञाना बघ,
नको आता
त्यात आणि टी व्ही चालू होत नाहीये. काय झाले काय माहिती, गप्प बसत नाही माझी. तर सगळं मी आवरून घेते, तर परीला उठवते. चला.
काम चालू माझं, मी एकटा बसलो इथं काम करत, माझं माझं काम चालू आहे. आणि ही बघा, हे हुशार पिल्लू माकड बघा कुठे चढले.
अगं हे बघ की आधू,
भीती आहे का बघा, किती हाईट आहे ही,
हे बघ की हेनी इकडं बघत बस काम करत बसलाय काय, आणि हिनं त्याच्यावरती स्टूल ठेवलाय आणि त्याच्यावरती चढून बसल्या.
चार फुटाची हाईट आहे, वर चढून बसल्या. काय बोलायचं हिला आता. ए उतर खाली, उतर खाली,
मी बाहेर आईशी बोलत्या आणि हे काम करतात आणि ही एकटीच वर येऊन बसल्या. बघ पडली तर.
ए टाकल्या खाली उतर. अरे काय अरे
अरे म्हणत्या, अरे म्हणत्या आम्हालाच.
काय करत्यास?
इथं काय झालंय डोळ्याच्या खाली? हम्म. म्हण की काय म्हणतेस ते. आद्या माझे केस कट करायले चांगलं ऐकू, आता राहत नाही केस ऐकू असते. कशी पण काढायला लागली. हे बघ, हे बघ,
आणि
नको आणि कात्रीने नको. अगं ते लागते आधी,
नको.
जबरदस्त केस कापायला लागले. यात घालते आणि ओढून काढते, केस सगळे तुटून येते.
ए काप्या ए
हा, बस बंद होईल. लय भीती वाटते बा या पोरगीची मला. ते बघ, ते तोंडानं कर.
ते असं काय?
ते मशीन फिरवलं ते बघ. हे बघ की छान करायला. तिला करून दाखव छान. हे बघ, छान काय म्हणत्या.
छान छान. हम्म.
बापरे, आज आद्या झोपलेली नाही. सकाळी लवकर उठली आणि दहा साडेदहाला झोपून गेल्या. त्याच्यावर अजून ती झोपलेली नाही, अशीच आहे दिवसभर अशी आहे ती. आता रात्री काय करते काय माहित. स्नेहाला सुट्टी आहे, स्नेहाला पण दमवाले. स्नेहाची तब्येत बरी नाही म्हणून स्नेहाला सुट्टी घेतल्या, पण ही दमवून काढायला स्नेहाला पण. हे बघ आता बघ वेगळा शोध. हे बघ, हे पण तिनं केसात घातलं.
हम्म.
काय खाल्लंय? काय खाल्लं?
जलजीरा.
हाजमोलाची पावडर खाते आध्या, जरा तिखट पण लागते.
जलजीरा.
त्याला जलजिरा बोलतात.
सोनी जी का जलजीरा, मैं खाती हूँ जलजीरा.
आणि परी आज कुवारनी जेवायला गेलेली, मुलींना जेवायला घालत होते, तिथे तिला हेअरबेल्ट भेटला आणि रेबिन.
ग्रीन.
काय पाहिजे हे दे की ग.
गप.
कशी खाते बघा. आध्या बावळट आहेस का तू? परी घे काढून. तू पण कधी खाल्लं नसल्यागत करत्यास. वेडी आहेस का? आद्या वेडी झाली. आद्या आहे वेडी. हे बघा केवढे किंचळायला लागले. ऐक अग परी, हे बघा केवढा कळगुट काय नाही. बघा बघा हे बघा हे बघा. परी गप, परी गप तू. काय काय एवढासा हात तुला किती लागणार आहे गप.
मम्मीला मार, मम्मीला चिमूट घे. मम्मीला मार, मार बुक्कीनं मार. मम्मीला बुक्कीनं मार, पोटात मार, पोटात मार.
हे बघा, हे बघा.
केवढा लागतोय आत, केवढूस लागतोय.
हे बघा. ए मारामारी ए.
ए गुंडे.
आदित्य पॅन्ट पॅन्ट जरा वर घे.
ए बाई, हिला शाळेत काय भरोसा नाही हिचा.
आद्या पॅन्ट वर घे बेटा.
नको.
गो. हे इकडे का तू? एवढी शेकर एवढी आगाव आहे ना. आध्या ओढायचं नाही.
जरासा हात लावलाय तर एवढं रडायला आलंय बघा. बरं आऊ दे, ये ये, नाव सांगाय तिचं, ये लवकर. आदिया नाव सांगते तिचं.
हवे बघ किती गुडकल आहे.
घे. पप्पांना जेवायला या बोल. सांडल बाळा तिथं जेवण. परीला जरा शूला नेतीस?
हा
जा बाळा शू घेऊन.
हे गाईज, आमचं जेवण झालेलं आहे. एक काय असतात ते, मुलींना जेवायला बोलवतात, पाच मुलींना, काय कुवार कुवारणी काय तर म्हणतात ना ते, काय असो काय असतं ते. खूप मस्त होतं जेवण. आणि हेअरबेल्ट मम्मी पण जेवली. आणि हिचं बघा काय,
तुम्हाला
आद्या अशी तसं नाही करायचं आद्या. आणि रिबीन पण भेटलेली आहे ग्रीन, पण मी आमच्या शाळेमध्ये ग्रीन अलाउड नाही आहे म्हणून मी नाही घालणार.
म्हणा माझ्यामुळे घेतली नाही म्हणा.
आमचे म्हणजे माझ्या शाळेत व्हाईट चालते, पण ही ग्रीन आहे असं ते. पण एखाद्या वेळेस तर असलं ग्रीन डे नाही, ग्रीन डे झाला यार, असं ते पुढच्या वर्षी काहीतरी किंवा मम्मी याचं काहीतरी शिवल.
हा मग ते सांगते काहीतरी नाही.
तर आद्या बघा सगळी थुकी तोंडावर लावली तिनं. इकडं बघ,
परी केवढं वजी बॅग आहे ग ती,
टेबल आहेच तर आता काय करायचं. आणि जरी तीनशे पेजेस शंभर पेजेस एका एका ह्याला आई शपथ.
एवढं वज. ती माझा मार खाणार आहे आता, तू बघ तर. माझं डोकं आता फिरलंय काय, आता तू लय फिरवू नकोस.
आता बघा रागाला लगेच, आता मला मारत्या बघा. मी खुर्ची इकडे बघ, तसं नाही करायचं, हात घ्यायची
ते डोक्याचं कुठं आहे कृष्णा? कृष्णा कुठं आहे?
बेताय.
कृष्णा पिंक कलरचा
पिंक कलरचा
इकडे ये ग.
का माहिती.
आद्या सगळं काढती, इकडचं तिकडं, तिकडचं इकडं नुसता.
चल.
आता आद्या जेवेल आणि मग आद्या तुम्हाला भेटेल.
तर आद्याला जेवण वगैरे खायला घातलं, रडत रडतच खाल्ली आणि ती सकाळी लवकर उठलेली आणि दुपारी नाही, सकाळी लवकर उठली आणि ती साडेदहा पाऊणे साडेदहा वाजता झोपली आणि ते साडेबाराला उठली. त्याच्यानंतर ती झोपलेलीच नाही, आज दिवसभर खेळते. आणि हे बघा,
<laughs> तर माझं भाषण झालेलं आहे एक ऑगस्टचं मस्तपैकी.
चांगलं झालं ना? व्हिडिओ केलाय का?
मला हो, भाषण चांगलं केलं म्हणून मला नोटबुक भेटली.
सगळ्यांना भेटले ना? ज्यांनी ज्यांनी भाषण केले ना त्यांना एक एक नोटबुक स्कूलमध्ये भेटले. छान आहे ना?
असं ते मॅचला घालायला.
हम्म. आणि तर असा काही आमचा दिवस गेला. दिवस असा आदूबरोबर खेळण्यात गेला आणि मी इस्त्री पण केली शर्टला वगैरे माझ्या टॉपना, त्यामध्ये कामामध्ये दिवस गेला तिच्याबरोबर खेळत. आणि तर असा काय आमचा दिवस गेला.
आणि माझा अभ्यास
काय म्हणतेस?
आणि माझा अभ्यास.
आणि हिचा अभ्यास. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय. सर्वांना शुभ रात्री.